सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. कोल्हापूरच्या हृदयात वसलेलं एक असं मंदिर जिथे देवीचं अस्तित्व फक्त मूर्तीत नाही तर भक्तांच्या हृदयातही आहे. चला भेट देऊया महालक्ष्मी देवीच्या पवित्र स्थानाला. या व्हिडिओमध्ये संपूर्ण अंबाबाईचे मंदिर आणि मंदिर परिसरात असलेले सर्व परिवार देवता यांचे दर्शन आपण घेणार आहोत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे पूर्ण शक्तिपीठ म्हणून कोल्हापूरचे महालक्ष्मीचे मंदिर ओळखले जाते. पुराण कथेनुसार जेव्हा सतीच्या शरीराचे भाग पृथ्वीवर पडले तेव्हा याच ठिकाणी सतीचे डोळे पडले होते. अशा या पवित्र क्षेत्राला आज आपण भेट देणार आहोत. देवी महालक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही तर भक्तांच्या जीवनात समृद्धी, शांती आणि श्रद्धा घेऊन येणारी दैव शक्ती आहे. मंदिराचं वास्तुशिल्प हे हेमाडपंथी शैलीत आहे. मुख्य गर्भगृहात देवीची मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती अत्यंत तेजस्वी आणि आकर्षक आहे. मूर्तीची उंची सुमारे तीन फूट आहे. चला आपण मंदिरात प्रवेश करूयात. मंदिरात प्रवेश करताना प्रथम आपल्याला श्री नृसिंहांचे मंदिर दिसते. त्यांचे दर्शन घेऊन मंदिरात प्रवेश करताच सुरुवातीला सुंदर असे श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर आहे. येथून पुढे जाताच अतिशय भव्य आणि सुबक अशा पाच दीपमाळा आहेत. दीपमाळेच्या खाली महादेवांचे आणि नागदेवतेचे मंदिर आहे. दीपमाळेजवळच आई अंबाबाईच्या मुखदर्शनाचे प्रवेशद्वार आहे. मुखदर्शनासाठी जाताना आपल्याला उजव्या हाताला उमाशंकर आणि डाव्या हाताला बाल दत्तगुरूंचे मंदिर दिसते. आई अंबाबाईचे दर्शन घेऊन आता आपण मंदिरातील इतर देवतांचे दर्शन घेऊया. प्रदक्षिणा मार्गावर प्रथम दत्तगुरूंचे दर्शन होते. तेथूनच पुढे गेल्यावर घाटी दरवाजाजवळ पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला नवग्रहांचे दर्शन होते. या मंदिराच्या समोरील चौकातील छतावर अतिशय सुबक असे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. नवग्रह मंदिराच्या शेजारी सूर्यनारायण, दुर्गाष्टमी आणि साईबाबा यांचे मंदिर आहे. त्याच्या शेजारीच श्री विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे.
राम नाम सुखधा
विठुरायाच्या मंदिरासमोरच भव्य असा वटवृक्ष आहे.
सुखधा तेरा
विठ्ठल मंदिराच्या शेजारीच श्री मुद्गलेश्वर, आद्य शंकराचार्य, स्वामी समर्थ, राधाकृष्ण आणि दशावतार मंदिरांचे दर्शन घेऊन आपण आता शेजारीच असलेल्या श्री राम हनुमान मंदिरात जात आहोत. अतिशय सुबक व प्रसन्न अशा राम, लक्ष्मण व सीता यांच्या मूर्ती येथे आहेत. या मंदिराच्या समोरच लक्ष्मीपती बालाजी, साक्षी गणपती व श्री वासुदेव यांचे मंदिर आहे. प्रदक्षिणा मार्गावरून पुढे गेल्यावर आपल्याला कात्यायनी देवी, गजानन महाराज आणि महाविष्णूंचे दर्शन होते. याच्या पुढेच पायऱ्या चढून वरती आल्यावर आपल्याला मारुती, शनी महाराज, लक्ष्मीनारायण, मल्हारी म्हाळसाकांत व श्री नागाई देवी आणि श्री झुलेलाल यांचे दर्शन होते.
तर संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात। ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद
याच्या शेजारीच असलेल्या श्री अतिबलेश्वर महादेवांचे दर्शन घेऊयात.
मन होवे निष्काम, मनवा मन होवे निष्काम।
समोरच असलेल्या शनी महाराजांचे आणि राधाकृष्णांचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झाले.
नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम।
येथेच शेजारी आपल्याला सिंहवासिनी दुर्गा देवी, सिद्धिविनायक, तुळजाभवानी, काळभैरव योगेश्वरी, एकमुखी दत्त आणि गजलक्ष्मी मातेचे दर्शन होते. याच्या शेजारीच महालक्ष्मी मातेचे छोटेसे मंदिर आहे. मंदिर परिसरातच प्रसाद, साडी, नारळ, पेढे व कोल्हापुरी दागिने यांची दुकाने आहेत. पूर्वी येथे भव्य असा गरुड मंडप होता. नव्याने पुनर्बांधणी करण्यासाठी येथील जुना गरुड मंडप काढण्यात आला आहे. येथे वरती नगारखाना आहे. आरतीच्या वेळी येथून नगारा वाजवण्यात येतो. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की येथे वर्षातून दोन वेळा सूर्यकिरण थेट मातेच्या मूर्तीवर पडतात. अनेक भाविक याची देही याची डोळा हा उत्सव पाहण्यासाठी गर्दी करतात.
प्रत्येक शुक्रवारी व पौर्णिमेला अंबाबाईचा पालखी सोहळा असतो. महालक्ष्मी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. जर तुम्ही कोल्हापूरला गेलात तर महालक्ष्मी देवीचं दर्शन घेणं हे नक्कीच तुमच्या आयुष्यात एक विशेष अनुभव ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही महालक्ष्मी मंदिराला कधी भेट दिली आहे का? अंबाबाईचा उदो उदो.